डॉक्टर साईज्योत संतोष राऊत. श्री संतोष राऊत आणि समृद्धी राऊत यांचे सुपुत्र डॉक्टर साईज्योत राऊत यांनी MBBS आणि त्यानंतर MGM University of Health Sciences MS ऑर्थोपेडिक्समध्ये प्रथम क्रमांक मिळवून ते MS झाले. मूळचे पालघरचे असणारे डॉक्टर साईज्योत यांनी कमी कालावधीत स्पाईन सर्जन म्हणून नावलौकिक मिळवला आहे. कोणतीही कठीण सर्जरी ते लीलया यशस्वी करतात. अनेक संस्थांमध्ये ते सक्रिय कार्य करतात. यात Association of Spine Surgeon of India, AOSpine, Asia Pacific Spine Society, Bombay Spine Society यांचा त्यात समावेश आहे. त्यांनी आपल्या विषयात अनेक ठिकाणी पेपर सादरीकरण केले आहे. सन 2019मध्ये Best Appreciated Paper Award Spine कॅटेगरीसाठी WIROCमध्ये त्यांना अवॉर्ड मिळाले आहे. त्यांनी Doctor Ketan Khurjekar Memorial Gold Medal Award सेशनमध्ये सन 2020मध्ये उत्कृष्ट पेपर सादरीकरण केले. सन 2020मध्ये SRS global outreach प्रोग्राममध्ये त्यांना सन्मानित करण्यात आले. त्यांनी अनेक वर्कशॉप्समध्ये सहभाग घेतला आहे. त्यांच्या घरी असणारा लेखनाचा वारसा त्यांच्यातही उतरला आहे. त्यांनी आपल्या स्पाईन या विषयाशी संबंधित लेखन प्रकाशित केले आहे. Ewing Sarcoma of Spine: Current Concept and Review of Literature, January 2023. Cauda equina सिंड्रोममधील surgical परिणामांची व्याख्या वेळेवर करण्यासंदर्भात International Journal of Scientific Research. Awake spinal fusion यातील 150 प्रकरणांमध्ये स्पायनल ॲनेस्थेशियामध्ये केले गेलेले single level transforaminal lumbar interbody फ्युजनचे पूर्वलक्षी विश्लेषण. तसेच स्पाईन संदर्भात अनेक पुस्तकांतून त्यांनी सकस लेखन केले आहे. त्यांच्या भगिनी डॉक्टर प्रशंसा राऊत दळवी याही गायनकोलॉजिस्ट आहेत. त्यांचेही त्यांना मार्गदर्शन लाभते. पालघर येथील डॉक्टर हाऊसचे डॉक्टर साईज्योत हे संचालक आहेत. संपूर्ण मुंबईत त्यांची 8 क्लिनिक्स आपल्या डॉक्टर मित्रांच्या सहकार्याने त्यांनी उभारली आहेत. डॉक्टरांना शोभणारे उत्तुंग व्यक्तिमत्व, लोभस व शांत स्वभाव व प्रेमळ भाषा यामुळे अल्पावधीतच डॉक्टर साईज्योत राऊत यांनी स्पाईन क्षेत्रात नावलौकिक मिळवला.
त्यांच्या या गरुड भरारीत Doctor Ram Chheda sir, Doctor Vishal Kunnani sir, Doctor Tushar Agarwal sir यांचा मोलाचा वाटा आहे. डॉक्टर साईज्योत यांच्या कार्यात त्यांची पत्नी हिमाद्री ह्यांचाही मोलाचा वाटा आहे. डॉक्टर साईज्योत, Sarvad foundation आपणास मानाचा मुजरा आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.